meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कधी कधी असं मी एकटीच बसले ना, माझं मलाच विचार येतात. जेव्हा मी जन्मली तेव्हा तुम्हाला सांगायचं, मी भरपूर म्हणजे माझे सगळ्यांनी लाड केले, पण आता मोठं झाल्यावर कोणच नाही करत. लहान होते तेव्हा ताई, सगळे काका काकी, नंतर मम्मी पप्पा, आजी आजोबा सगळे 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 खूप लाड करायचे, सगळे यायचे, असं कडेवर घ्यायचे, भरपूर हट्ट पुरवायचे, सगळे असं फुलासारखं आत्तू वगैरे सगळी जपायची. आणि आता मोठं झाल्यावर काय समजूतदारपणा उगाच आला, उगाच मोठं होतो आपण ना. त्याच्यानंतर 4 वर्ष अशीच आनंदात गेली आणि त्याच्यानंतर मग कुठलं कोणच माया करेना. का तर माझ्यानंतर माझी लहान बहीण झाली ना, त्याच्यानंतर मग भरपूर दिवस मम्मा माझी आजारी होती. मग ती दवाखान्यात असल्यामुळे तिला भरपूर पेन वगैरे म्हणजे भरपूर त्रास झाला ना. मग त्याच्यानंतर मम्मा घरी आल्यावर कशाचं काय, तेव्हा मम्माला भरपूर बाळ दमवायचं आणि नंतर बाळ दमवतं आहे, तिला वेदना होतात, म्हणून मी मम्माजवळ जायचीच नाही. मला वाटायचं काय उगाच जायचं, मम्माला ते बाळ दमवतं आहे आणि मम्माला पेन होतं आहे, मग कशाला आपण जायचं. मग मी समजून घ्यायची, असू दे म्हणायची, बाळ मोठं झालं ना मग मम्मी माझ्यावर भरपूर सगळं प्रेम करेल, पहिल्यासारखी मम्मी मला आणि वेळ देईल. त्याच्यानंतर पण मग कुठलं काय, त्याच्यानंतर आणि दुसरं एक बाळ झालं. मग नंतर मम्माचं प्रेम त्या बाळाला गेलं. कुठलं मग मला मग मी असंच मला असं कधी कोणाला मनातलं हे बोलू वाटलं ना, तर मग मी असं मम्माला न सांगता माझ्या ताईला सांगायची, असं झालं तसं झालं. मग ताई माझे छोटे छोटे प्रॉब्लेम सॉल्व करायची, बाळा हे असं नाही असं. त्याच्यानंतर मग कधी कधी ताई शाळेला वगैरे गेली तर मग मी नंतर माझ्या आजीला सांगायची. आजी बी माझी समजून सांगायची, नाही असू दे बाळा, हे असं नाही झालं ना, नाही नाही हे झालं तर हे असं कर, असं स्वयंपाक वगैरे. मम्मा कसं खवळून सांगायची ना, तिला पण टेन्शन प्रेशर असायचं, शेतातली कामं घरातली कामं भरपूर सगळं तिचं पण स्ट्रगल असायचं. मग नंतर ना वाटायचं मम्मा खवळती, मम्मा असं रागवती, त्यापेक्षा नकोच मम्माला विचारायला. मग मी आजीला विचारायची, आजी भाकरी कशा बनवायच्या, आजी भाजी कशी बनवायची, आजी हे असं कसं. मग नंतर ना त्याच्यानंतर पण भरपूर असं भरपूर दिवस वाटायचं की असं मम्मा पप्पा असं गावाला वगैरे चालले तर मला पण त्यांच्याबरोबर फिरायला वगैरे जायला भेटेल. कुठलं काय तेव्हा मम्मा नंतर मम्मा कडेवर सगळ्यांनाच घेऊन जाऊ शकत नव्हती. मग त्याच्यानंतर मग लहान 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 बहिणींनाच मग ती घेऊन जायची. मग मी नंतर मला खूप वाईट वाईट वाटायचं की मम्मीने मला गावी नेलंच नाही, मम्मी पप्पा आणि बाळ तेच गेले. मग मी नंतर ना रडत बसायचे, तरी पण मी समजून घ्यायचे, जाऊ दे नंतर आपण गावाला जाऊ कधी तर, आपल्या नशिबातच नाही मम्मी पप्पांच्याबरोबर एन्जॉय करायचं, फिरायचं. त्याच्यानंतर पण अजून मी मोठी झाले, नंतर शाळेच्या लाईफमध्ये पण तसंच, कधी तर आधीमध्ये आजारी वगैरे पडलं तर मग पप्पा मग दवाखान्यात नेण्यासाठी, मग तेव्हा पप्पांच्याबरोबर एकच दिवस एन्जॉय करायचं. छान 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 पप्पा खाऊ वगैरे द्यायचे, मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवण वगैरे. आयुष्यभराचं प्रेम का नाही त्या एकाच दिवसात पप्पांच्याबरोबर मग पप्पा हे खाऊ घेऊ ते खाऊ घेऊ हॉटेलमध्ये, मग पप्पा मस्तपैकी दवाखान्यात दाखवणार, हॉटेलमध्ये नेणार, छान छान खाऊ देणार. हे आणि काय आम्ही कधी सारखं आजारीच पडत नव्हतो ना. आम्ही सगळेजण असं खाऊ वगैरे सगळं वाटून घ्यायचो आणि पोट भरून खायचो, त्यामुळे आम्ही सारखं सारखं आजारीच पडत नव्हतो. आजारी पडलो तर कधी 2 वर्षातनं 3 वर्षातनं एकदा मग असं मग फिरायला मिळायचं. त्याच्यानंतर पण मोठं झालं, मोठं झाल्यावर तरी मग दादागिरी दाखवता, नंतर मोठं झाल्यावर तरी मम्मा फिरायला नेलं वाटायचं. कुठलं काय तेव्हा तेव्हा तर तुम्हाला सांगायचं बहिणी वगैरे त्यांच्या त्यांच्या डिलेवऱ्या, त्यांची बाळंतपणं, मग तिकडं मम्मा मम्मा त्यांच्यासाठी तिकडंच जायची किंवा त्या इकडे यायच्या. मग त्याच्यानंतर पण कुठलं काय मम्माबरोबर एन्जॉयमेंट नाही, काय नाही. मम्माचं सगळं प्रेम सगळं लक्ष त्या बहिणींच्यावरच जायचं आणि आम्ही पण समजून घ्यायचो, जाऊ दे त्या त्यांचे लग्न झालेत ना, मग त्या थोडेच दिवस इथं राहणार आहेत, नंतर आणि त्या लग्न झाले त्यामुळे ते त्यांच्या सासरी जाणार, मग असू दे जाऊ दे, मम्माचं प्रेम सगळं त्यांनाच मग मिळायचं. त्याच्यानंतरही मग आम्ही समजून घ्यायचो, कामं वगैरे करायचो आणि हसत खेळतच काढायचो. मनात खूप वाईट वाटायचं की मम्मीचं पप्पाचं आपल्याकडं लक्षच नाही. त्याच्यानंतर पण भरपूर दिवस असेच जातात. त्याच्यानंतर लग्न होतं. लग्न झाल्यानंतर तरी वाटायचं की आता तरी आपली मम्मा आपल्यावर प्रेम करेल, पण तेव्हा तर कुठलं काय, तेव्हा तर मम्मा पप्पांचा अधिकारच उडून जातो आपल्यावरचा. आणि मग त्याच्यानंतर पण कुठलं तेव्हा मग मम्मा पप्पाबरोबर आपण फिरणार, आपण सासरी जातो, सासरच्या सगळ्या जबाबदाऱ्या, सगळ्या अडचणी, सगळे प्रॉब्लेम्स, त्यात इतकं गुरफटून जातो ना की तुम्हाला सांगायचं मम्मा पप्पाबरोबरचं एन्जॉय आयुष्यभरासाठी नाहीच भेटत.
त्याच्यानंतर तरी भरपूर दिवस स्ट्रगल स्ट्रगल स्ट्रगल. आणि त्याच्यानंतर पण मम्माबरोबर एन्जॉय करायचं माझं तर स्वप्न अपुरंच राहिलं. का तर माझ्या लाईफचं डिसिजन, एकच डिसिजन मम्मानं घेतला. तुम्हाला सांगायचं, तो डिसिजन तिच्या हातून चुकला ना, मग त्यावेळेस मग माझं भरपूर हाल झालं. माझ्याबरोबर माझं हाल झालं तर माझ्याही मम्मानं तसे दिवस म्हणजे तिलाही वाईट आतून वाटतच होतं, पण त्यावेळेस ती माझा नव्हती विचार करू शकत. का तर माझ्या पाठच्या दोन लहान बहिणी होत्या ना. मग आता कुठली पण आई बघा, म्हणजे ज्या मुलाला त्रास होतो त्याच्याकडेच जरा जास्त लक्ष देणार ना, लहान आहेत त्याच्याकडेच. मग त्याच्यानंतर मग तिनं त्यांचा विचार करत करत मग असायचं माझ्याकडे लक्ष, नाही असं नाही, पण जास्त करून त्यांच्याकडंच. मग त्यांचं भवितव्य घडवताना मग माझ्याकडं थोडं दुर्लक्ष झालं. मग त्याच्यानंतर माझं भरपूर हाल झालं. मग सगळं फायटेड फायटेड म्हणजे असं हाल झालं, मला त्रास व्हायचा. मग मी मम्माबरोबर भरपूर भांडायची. मला त्रास झाला की मग ती पण मला खवळायची. मग नंतर नंतर आतून आतून भरपूर वाईट वाटायचं. आज भांडलं ना तर दुसऱ्या दिवशी वाटायचं, उगा आज आपण मम्माला बोललो की आपली आई कुठली जगातली आई आपल्या लेकराचं कधीच वाईट आणि कधीच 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 असं वाकडं करू शकत नसते. मग रागाच्या तावात आपण काहीही बोलतो तुम्हाला सांगायचं, आणि ती पण आपल्याला काहीही बोलते. फायटेड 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 सगळं आयुष्य असं जातं ना की असं कधी कधी एकटं बसलं ना रडू येतं आणि वाटतं की आणि ते लहानपणीचे दिवस यावं आणि मी छोटी व्हावी आणि मी उगाच कमवायला शिकले. मी जर कमवत नसते तर तुम्हाला सांगायचं माझी मम्मा, माझी पप्पा माझी काळजी केली असती ना, माझ्याकडे सारखे धावत धावत आले असते की हिला हे कमी पडतं आहे, हिला हा ह्याचा त्रास होतो आहे, त्याला. उगाच कमवायला शिकले, कमवायला शिकले नसते तरी लय बरं झालं असतं. का तर माझ्याकडं माझ्या आईवडिलांचं प्रेम भरपूर असं प्रेम असतं ना. आज तुम्हाला सांगायचं, कधी कधी असं वाटतं की बघा असं 4-5 भावंड असलं तर जे जरा म्हणजे जरा हुशार आहे किंवा त्याच्याकडं दुर्लक्षच होतं आणि जे जरा वयसं म्हणजे म्हणजे जे पाठीमागं आहे त्यालाच जरा पुढं ढकलण्याचा प्रयत्न करतात. आजही कधी कधी आजही तुम्हाला सांगायचं समजूनच घ्यावं वाटतं. का तर आजही हट्ट करावा की बाबा मला हे घ्या, बाबा मग बाबांचे ते तेव्हाचे कष्टाचे दिवस आजही आठवतात आणि वाटतं की नको आपल्या बाबांना त्रास होईल, आईला त्रास होईल, नको आपण मागायला. त्यांनी आनंदानं जी काही घेतील ना त्यात नेहमी आनंदी समाधानी राहायचं.
असा समजूतदारपणा प्रत्येक मुलगीला शिकवावाच कधी लागत नाही. म्हणजे समजूतदारपणा आपोआप आपल्याला येतो. लहानपणी कधी खाऊ आणला ना, मी ज्यावेळेस लहान होते तेव्हा मी भरपूर आधी मी माझं पोट भरून घ्यायची आणि त्याच्यानंतर मी सेल्फिश तेव्हा झाले. आज मला त्याचं वाईट वाटतं. भरपूर खाऊ आणला ना तर मी आज आधी माझं पोट भरायची, नंतर माझ्या बहिणींना वगैरे द्यायची. तेव्हा काय 2-3 वर्षाच्या आधी काय कळतं आहे तेव्हा. मग नंतर ना माझं पोट भरलं की मग तेव्हा मी स्वार्थी विचार केला. पण आज मी तुम्हाला सांगायचं समजूतदारपणा आज दाखवते ना, मग तसंच लहानांनीसुद्धा समजून घेतलं तर आमच्या वाटचं प्रेम आम्हालाच भेटलं पाहिजे. आपण सगळी एकाच आईवडिलांच्या पोटी येतो जन्माला, मग ते त्या आईवडिलांच्यावर सगळ्यांचाच हक्क असतो, सगळ्यांनाच तितकं प्रेम. कधी कधी असं आयुष्याचं मोठं मोठं धक्कं बसलं ना तर लहानपणी बघा कधी साधं आपल्याला पिरियड जरी चालू असलं तरी आई म्हणते बाळा आपलं तोंड बघून लगेच बाळा राहू दे काम, जा जरा वेळ आराम कर आणि नंतर काम कर. तसं आपण मोठं झाल्यावर बघा आपल्याला इथं सासरी असं कुणीच नाही म्हणत. सगळे म्हणतात की स्वयंपाक बनव आणि नंतर झोप. मग स्वयंपाक बनवायचा तर आपण आंघोळ केल्याशिवाय काय स्वयंपाक बनवत नाही. आणि आंघोळ केलं म्हटलं की कपडे वगैरे धुणं भांडी आलंच की. मग त्यातूनच कळतं की म्हणजे खरंच म्हणजे मुलींचं लाईफ खरंच खूपच असं कधी कधी असं आज मी मस्त म्हणजे थोडंफार कमवते, माझे प्रॉब्लेम मी सोडवू शकते. पण कधी कधी असं मोठं प्रॉब्लेम आलं ना, कधी कधी असं रडावंसं जरी वाटलं तरी आईवडिलांच्या देखत तुम्हाला सांगायचं असं कधी रडू वाटत नाही. का तर असं वाटतं की आपला त्रास त्यांना सांगितला आपण तर त्यांना किती वाईट वाटेल. आधीच पहिले त्यांनी कितीतरी कष्ट केलेले आहेत आणि त्यांना आता आज आपण अशा वयात आपण त्यांना आपलं दुःख सांगणं, आपण त्यांना हट्ट करणं हे कितपत योग्य आहे. पण मला पण मी सगळ्यांना समजून घेते, मग मला पण वाटतं ना मला पण कोणीतरी समजून घ्यावं. मी पण माझी पण छोटीशी अपेक्षा आहे. मला पण म्हणजे असं मला काही कोणाची प्रॉपर्टी वगैरे मला अजिबात नको आहे. पण मला पण असं कधीतरी वाटतं ना की जावं बाबांनो पप्पांच्या गळ्यात पडून असं रडावं की पप्पा मला हा त्रास होतो आहे, की जावं बाबा की मम्मी मम्मी मला हे असं होतं आहे.
पण मी म्हणून दाखवायच्या आधी त्यांनी पण म्हटलं पाहिजे ना की बाळा खरंच खरंच बाळा म्हणजे तुला काय कशाचा त्रास होतो आहे का? आणि आम्हाला आम्हाला भैया नसल्यामुळं आम्हाला बाकीचं कोण आहे आयुष्यात आई बाबा व्यतिरिक्त? माझी बाकीची कशाचीच अपेक्षा नाही, पण मला पण वाटतं ना की मी कोणती चूक केली की माझ्यावरचं प्रेम पण दुसऱ्यांना भेटते. माझा मा मा नसू दे, मला कोणाच्या म्हणजे मी कष्ट करते माझं तेच कडेला गेलं तरी मला चालतं. पण मला पण वाटतं ना लहानपणीचे ते दिवस आणि तेच सगळं यावं, तेच सगळं माझ्या माझ्या मम्मी पप्पाचं प्रेम पण मला भेटावं. कधीतरी आयुष्यातला प्रॉब्लेम्स मी सोडवू शकते. प्रॉब्लेम काय माझ्या आधी जन्मलेलं नाही, पण मला पण वाटतं ना पप्पा मम्मीचं प्रेम, त्यांचा आशिर्वाद सगळं मला पण भेटावं. मला असं वाटतं, त्यांना वाटतं का नाही मी अजून काही समजून घेतलं नाही, पण मला जे वाटतं ना ते मी तुम्हाला सांगितलं. असं कोणाकोणाच्या बाबतीत होतं. मिस माय मम्मी पप्पा आणि लव you mummy papa. आणि प्रेम करत नाही असं काही विषय नसतो. मोठी ताई वगैरे सगळी ऑल बहिणीची मुलं सगळी सगळी प्रेम करतातच. असं काही नसतं की म्हणजे कोण प्रेम करत नाही, सासरची करतात. पण मनाचा एक कोपरा असतो ना, जिथं कधीतरी असं भरपूर देणं वगैरे झालं, कधीतरी असं आपल्याला प्रॉब्लेम सुटणार की बाबा प्रॉब्लेम आपण थोडंफार मम्मी पप्पांना शेअर केलं, त्यांनी काय आपल्याला हेल्प करायची गरज नसते, पण वाटतं ना की बाबा मी जर त्यांना प्रॉब्लेम माझे शेअर केले तर माझं थोडंफार तरी माझं दुःख हलकं होतं ना. का समजून घेते म्हणून त्याला असं काय आतून आतून दुःख असतं का नाही असं कोण विचारतच नाही. नेहमी कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज, प्रत्येक गोष्टीत कॉम्प्रोमाइज. कधीतरी हे लाईफ संपलं पाहिजे. आणि उगाच मोठी झाली, उगाच कमवायला शिकली, कमवायला शिकले नसते तर बरं झालं असतं.
मम्मी पप्पाचं भरपूर सगळं प्रेम का नाही जगातल्या property peksha सुद्धा का नाही भरपूर मोलाचं आणि महत्त्वाचं असतं. म्हणून मी आजही कुठं गावाला वगैरे गेले ना, माझ्या प्रिन्सेसला घेतल्याशिवाय मी जातच नाही. मग त्या दिवशी भले तिला शाळेवर दांडी मारायला लागली तर चालेल, तिच्यासोबत कोणताही मी कुठेही फिरायला वगैरे गेले ना, मला जे वाटलं ते मी तिला तिला नाही वाटून देत. मला जे कॉम्प्रोमाइज करायला लागलं ते मी तिच्या बाबतीत नाही करून घेणार. मला पण भरपूर वर्क वगैरे असतं, तर त्यातून मी भरपूर सारा वर्क करत करत आहे ना, मी माझ्या प्रिन्सेसला, मी घरी व्यवसाय करते का तर मी पूर्ण नाईट रात्रीचं वर्क मी माझं पॅकिंग माझ्या ऑर्डरी कंप्लीट करू शकते ना. मग दिवसाचा सगळा वेळ सकाळी शाळेत पोचवणं, तिला शाळेत आणणं, तिला डब्बा देणं, तिचं सगळं करत करत मग मला करता येते ना. म्हणून मी बाहेर जॉबसुद्धा नाही हे करत, का तर माझं एकाकी जे लाईफ होतं ना ते ते माझ्या पोरगीच्या बाबतीत व्हायला नको. सगळे मला म्हणतात जॉब कर, अशी कर, तसं कर, मी नाही करत. का तर मला माहिती आहे ना, स्वतःचा व्यवसाय असेल तर आपण कधीही सुट्टी काढू शकतो, आपल्या पिल्ल्याला कुठेही फिरायला नेऊ शकतो, आपल्या फॅमिलीला वेळ देऊ शकतो, छान छान खाऊ बनवू शकतो. ह्यातच तर हॅपीनेस आहे ना. आणि कसं होतं, सगळ्या जबाबदाऱ्या असतात ना, घरचा रेंट, सगळं घरचं सगळं हे घेतलं ते घेतलं, त्याचे हप्ते ह्याचे हप्ते, ह्याचं पण कधी काय असं अंगलट आलं तर ते सगळं आपल्याला फेस करावं लागतं ना. त्यामुळं आपण आपला वक्त असं एक 15-20 दिवस असं वेळ काढून पण मम्मी पप्पाकडे आपण राहू शकत नाही. लग्न झालं की सगळ्या आपल्या जबाबदाऱ्या असतात, त्यामुळं आपल्या जबाबदारीतून आपल्याला वेळ मिळतोच कुठे. म्हणूनच वाटतं लग्नच झालं नसतं बरं झालं असतं, कमवायला शिकलो नसतो बरं झालं असतं, हे टेन्शनच नसतं. आणि विशेष म्हणजे आपले मम्मी पप्पा आपलेच असते ना. मम्मी पप्पाचं प्रेमसुद्धा आज तुम्हाला सांगायचं सगळ्यात कॉम्प्रोमाइज आणि वाटून घ्यावं लागतं. काय लाईफ आहे बघा. असू द्या. माझे हे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.